श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक करणं घरच्या घरी कशी करावी, त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, महत्त्व काय आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर मी अनुराधा तुमचं व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. बघा, रुद्राभिषेक हे खरंच उच्च कोटीची सेवा आहे. तर भगवान शंकराला प्रसन्न करून आपण आशीर्वाद घेतो आणि त्यांचे आपल्या कुटुंब कल्याणासाठी आपण रुद्राभिषेक करतो. रुद्राभिषेक केल्याने आपल्या घरामध्ये जी काही समस्या आहे, काही त्याचं निवारण नक्कीच होतं. जे काही संकट आहे, दु दुःख सर्व निवारण होतं. बघा, आपले रुद्राभिषेक करणं खरंच खूप खूप प्रभावी सेवा आहे आणि खरंच भगवान श्री शंकर आपले आपल्या क कृपादृष्टी नक्की अखंड राहते आपल्या घरामध्ये. तर बघा, आणि श्रावण महिना हा ख शंकर महादेवासाठी समर्पित असतो, त्यामुळे जास्तीत जास्त श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा केली जाते. तर बघा, आपल्याला श्रावण प्रत्येक श्राव श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी म्हणजे यावर्षी चार सोमवार आलेले आहेत, तर चारही सोमवारी आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करताना आपल्याला त्याचं बघा, तुम्हाला असा कधी प्रश्न पडला की जलाभिषेक का करावा पिंडीवरती, तर बघा त्याचं महत्त्व आधी सांगितलेलं आहे शिवपुराणामध्ये. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तर त्याच्यामधून विष निघालं होतं, तर ते विष सर्व आपल्या महादेवांनी ग्रहण केलं होतं, त्यामुळे त्यांना खूप त्रास होत होता. त्याच्यामुळे त्यांच्या शिवपिंडीवर त्यांना जलाभिषेक केल्यामुळे त्यांना त्रास कमी झाला आणि ते शांत झाले. त्यापासून आपण जलाभिषेक करण्याचा प्रथा पडलेली आहे. तर हे अशी मान्यता आहे. तर तेव्हापासून हे जलाभिषेक केलं जातं. बघा, जलाभिषेक करणं, कच्चं दुधाचा कच्च्या दुधाने अभिषेक करणं, साखर, तूप, तुपाने, दु मधाने जर प्रत्येक ह्याच्याने अभिषेक केला नाही त्याचं अनेक अनेक फलदायी आहे. आणि आपल्या फलदा प्रत्येक जलाभिषेकाने आणि प्रत्येक पदार्थाने जर आपण ज अभिषेक केला तर त्याच्या अभिषेक म्हणजे काय, तर स्नान घालणे. तर आपल्याला या गोष्टीने पदार्थाने घातले अभिषेक घातल्यानंतर खरंच खूप क फलदायी असते. त्यामुळे आपण अभिषेक करताना या पदार्थांचा उपयोग करतो. बघा, आपल्याला सर्वप्रथम त्याचं महत्त्व पाहि पाहिलेलं आहे. तर आता पूजा साहित्यामध्ये बघा, आपल्याकडे शिवपिंड किंवा पितळी असली पाहिजे किंवा दगडाची असली तरी चालतं. बघा, अभिषेक पात्र आपल्याकडे नक्कीच अभिषेक पात्र असावे, कारण आपलं लक्ष दुसरीकडं न जाता अभिषेक पात्र असलं की आपले पाणी गळती राहते, त्याच्यामुळे आपण चमच्याने पाणी घालायची गरज नाही लागत. तर बेलपत्र, पांढरी पांढरी फुलं, शमीपत्र, भस्म, पंचामृत, दही, साखर, कच्चं दूध, मध, तूप, धोत्राची फुलं, चंदन, कापूर, आरतीसाठी कापूर पाहिजे, तर वस्त्रमाळा, ह्या गोष्टी आपण साहित्य घेऊन बसायचं आहे. आणि बघा, हे सर्व साहित्य घेऊनच बसा, म्हणजे आपण नेहमी आपण कोणत्याही गोष्टीसाठी मध्ये मध्ये उठायचं नाही आहे, तर हे सगळं साहित्य घेऊन बसायचं आहे. जर आपण पंचामृत घेतलं तर आपण ते दूध मध अलग असं वेगवेगळं घ्यायची गरज नाही. तर तुम्ही पंचामृत नसेल तर तुम्ही मध तूप असं वेगवेगळं घेतलं तरी चालतं. तर यासाठी पूजेची वेळ बघा, ब्रह्ममुहूर्तावर करायची सकाळी किंवा प्रदोषकाळी केलं तरी चालतं. बघा, प्रदोषकाळी क करणं खरंच अत्यंत शुभ असतं, त्याच्यामुळे प्रदोषकाळीही करावे.
जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सकाळी लवकर उठूनही तुम्ही करू शकता. बघा, अभिषेक करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा लावा, नाहीतर मग जर स जमत नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालतं. आपलं सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून आपण एका मोठं ताट घ्यायचं आहे. बघा, ताट मोठं ताटच घेऊन बसा, कारण आपल्याला एक तास तरी निदान लागणार आहे. तर त्यामध्ये अभिषेक करताना आपल्याला मोठ्या ताटामध्ये पिंड ठेवायचे आहे, त्यावर गळती ठेवायची आहे आणि सोबतच आपल्याला ज्या मोठा तांब्या घेऊन बसायचा आहे, जेणेकरून ते पाणी शेवटपर्यंत पुरलं असं. आणि बघा, अभिषेक करताना एकदम शांतता ठेवावी घरामध्ये, मनशुद्ध मनोभावे पूजा करावी. अभिषेक करताना मध्ये मध्ये उठू नये, कोणाशी बोलू नये. अभिषेक करताना मन एका चिंताने एकाग्र करून आपण सर्व सेवा पूर्ण सेवा होईपर्यंत आपण उठायचं नाही आहे. तर बघा, मनोभावे पूजा केल्याने नक्कीच आपल्या श श्री शंकरांची कृपादृष्टी आपल्या घरावर, कुटुंबावर कल्याणासाठी होते. तर रुद्राभिषेकचे खरंच खूप जणांनी रुद्राभिषेक केले, त्याच्यामुळे त्याचे अनेक फायदे आणि लाभदायक मिळालेले आहेत. त्यामुळे आपल्या इच्छापूर्तीसाठी रुद्राभिषेक करणं खरंच खूप गरजेचं आहे आणि खूप उच्च कोटीची ही सेवा आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. बघा, शिवपिंडीवर अभिषेक करताना म्हणजे रुद्राभिषेक करताना आपल्याला कोणती सेवा करायची आहे, तर बघा आपल्याकडे हे नित्य सेवेचे पुस्तक असेलच आपल्याला. बघा, आपण जेव्हा स्वामी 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 सेवेचे नित्य सेवा जे पुस्तक असतं आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये ह्या पुस्तकामध्ये सर्व आहे. आपण जेव्हा सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि ग गणेश अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शिवमहिमा स्तोत्र म्हणायचं आहे एक वेळेस आपल्याला. त्यानंतर आपण एक गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस म्हटलं तरी चालतं. पण श्रीरामरक्षा स्तोत्र आपण एक ते नऊ पहिल्या नऊ वेळ नऊ श्लोक म्हणायचे आहे ते एक वेळेस. परत श्रीरुद्र अध्याय चमक नमक हे माहिती पूर्ण एक एक वेळेस वाचायचं आहे. नंतर शिवकवच एक वेळेस वाचायचं आहे. शिवगायत्री मंत्र अकरा वेळेस म्हणायचं आहे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळेस म्हणा, नाहीतर तुम्ही एक वेळेस जरी म्हटलं तरी चालतं. महामृत्युंजय मंत्र बघा आपल्याला अकरा वेळेस जर शक्य झालं तर नक्कीच म्हणा, कारण चा प्र खूप प्रभावी सेवा आहे ते पण. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळेस, संजीवनी मंत्र अकरा वेळेस, कालभैरवाष्टकम स्तोत्र एक वेळेस म्हणायचं आहे. आणि बघा आपल्याला शिवाष्टोत्तरी नामावली म्हणायचं आहे, तर ते एकशे आठ बेलपत्र व वाहून करायचं आहे. जर एक जरी असेल तरी आपण ते बेलपत्र हातात घ्यायचं आहे, ते उलटं शिव म पिंडीवर ठेवायचं आहे आणि तेच उचलायचं आहे. नंतर एक नाव घ्यायचं आहे, शिवाष्टोत्तरी म्हणायचं आहे नावाने, ते ठेवायचं, परत उचलायचं. जर एक जरी असलं तरी चालतं आणि एकशे आठ असेल बेलपत्र तर नक्कीच चांगलं आहे. जर तुम्हाला भेटत असेल तर एकशे आठ बेलपत्र नक्कीच घ्यावा आणि शिवाष्टोत्तरी नामावली नक्कीच ती सेवा करा. सर्वात शे शेवटी आहे तर शिवशंकराचं ध्यान करायचं आहे अकरा वेळेस. म्हणजे बघा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं एकशे आठ वेळेस आपल्याला नामजप करायचं आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला रुद्राभिषेकचं पूर्ण हे सेवा नक्कीच करायचं आहे. तर हे तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्हाला त्या नित नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सर्व आहे. तर त्याच्यामध्ये प्राकृतमध्ये आहे, तुम्हाला संस्कृत जमत असेल तर संस्कृतमध्ये पण आहे. तर तुम्हाला तर बघा पहिल्या सुरू तर तुम्हाला वेळ लागेल, जर नवीन असाल तर थोडं चुकलं तरी काही हरकत नाही.
तर मग पण नक्कीच तुम्हाला हे छान त्याच्यामध्ये सेवा सगळी आहे आणि त्याच्या पुस्तकामध्ये तुम्ही अनुक्रमणिकामध्ये बघितला तर सगळं आहे. त्यामुळे तुम्ही ही छान रुद्राभिषेक सेवा करा. प्रत्येक सोमवारी तुम्ही प्रदोषकाळी किंवा ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही सकाळी लवकर उठून बी करू शकता. त्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. आपण शुद्ध आपण वस्त्र परिधान करायचे आहे. त्या दिवशी पांढरे वस्त्र नक्कीच परिधान करा, कारण पांढरे वस्त्र शुभ्र असतं, त्याच्यामुळे आपण पांढरे वस्त्र करून हे अभिषेक करायला बसा. खरंच खूप छान लाभदायक आहे. ज्यांनी ज्यांनी रुद्राभिषेक केला आहे त्याला नक्कीच त्याचं फळ मिळालेलं आहे आणि आपल्या शंकराची कृपादृष्टी नक्कीच आपल्या कुटुंबावर राहते. आपल्या कल्याणासाठी आपण हे करतो आणि ते अभिषेक जर जी काही पाणी आहे तर ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि ते सगळ्यांना ग्रहण करायला द्यायचं आहे. बघा, कोणी आजारी असेल घरामध्ये तर ते नक्कीच रुद्राभिषेकचं पाणी त्यांना पा ग्रहण करायला सांगा, कारण त्याच्यामुळे खरंच तुमचे आजार दूर होतात. सगळ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नक्कीच राहते आणि कृपादृष्टी नक्कीच राहते. ही खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक सोमवारी नक्कीच हे रुद्राभिषेक करा. तर हे कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत तर ते नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तिथे पहा. तर तुम्हाला जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालतं. तर नक्कीच अभिषेक करा आणि याचं नक्कीच फलदायी आहे. हे तुम्ही खूप प्रभावी सेवा आहे, तर नक्कीच श्रावण महिन्यामध्ये करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.